नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माय महानगर Maniniमध्ये. आज मी मुंबईत नाहीये, पण मुंबईपासून अगदी जवळ असणार म्हणजेच नेरळ इथे आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघताय ते काय आहे हेच दाखवायला आजचं लाईव्ह आम्ही सुरू केलंय, ते म्हणजे आनंदी फार्म. नेरळ येथील आनंदी फार्म मध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि तुम्हाला आता मागून तुम्ही माझ्या आलात तर तुम्हाला दिसेल की सुंदर ऍटमॉस्फिअर इकडे आहे. आणि तुम्ही जर एंट्री केलात तर आपल्याला इकडे दोन असे हे हत्ती दिसतात, जे खूपच छान आहेत. बरेच जण एंट्रीलाच फोटो काढायला सुरुवात करतात, पण मला तुम्हाला सांगायला आवडेल की एंट्री पेक्षा सुद्धा आतमध्ये जस जसं आपण जाऊ तस तसं वेगवेगळे ठिकाणं, त्याचबरोबर स्विमिंग पूल असू देत, वेगवेगळी झाडी असू देत, राहायची सोय जी आहे ते एकदम भारी केलेली आहे. आणि मी एकटीच इकडे आलेली नाहीये, सर्वात मेन म्हणजे माझी पूर्ण टीम आज इकडे आलेली आहे. आणि तुम्ही जसं बघताय की आनंदी स्टोअर मध्ये काय काय मिळणार आहे आपल्याला, तर इकडे सगळं आपल्याला जर तुम्हाला स्विमिंग करायचं, स्विमिंग साठी जे काही लागणार आहे ते सुद्धा मिळते. माथेरानची चिक्की सुद्धा नेरळमध्ये मिळणार आहे. कोल्ड्रिंक असू दे, स्विमिंग गॉगल, स्विमिंग कॅप, त्याचबरोबर कॉस्ट्युम, आईस्क्रीम आणि हो सर्वात महत्वाचं इकडे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला मसाज पॉइंट आहे, फुल बॉडी रिलॅक्सेशन सुद्धा आपल्याला इकडे मिळणार आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही आनंदी फार्म मध्ये येणार अगदी नावाप्रमाणे तुम्ही निश्चितच आनंदी होणार. चला तर मग मंडळी हळूहळू आपण पुढे जाऊयात. थोडंसं इकडे पण लुकआउट जर आपण दिला आल्यानंतर डाव्या साईडलाच आपल्याला छानसं गार्डन दिसतंय. आणि हा पूल बघा, दोन मिनिटं इकडे मी थांबते, तुम्ही हा नजारा बघा, खूप सुंदर नजारा आहे. पाण्यात असे मासे सुद्धा आहेत. निश्चितच तुमची आजची दुपार ही आमच्या लाईव्हमुळे खास होईल असं मला वाटतंय. याचं कारणच हे आहे की सुंदर असा निसर्ग आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. आणि आनंदी फार्म आणि रिसॉर्टचा आपण इकडे बघितलात तर तुम्हाला मागे लोगो दिसेल. त्याच पद्धतीने इकडे ही हिरवळ जी आहे यामुळे खरं तर खूप मन प्रसन्न होतं. आपल्याला इकडे मस्त झुला सुद्धा आहे, जर तुम्ही आलात दहा वर्षात खालील मुलांसाठी तिकडे आहे, त्याचबरोबर आपल्याला इकडे बसू शकतो आपण. आणि तुम्हाला इकडे एक व्यक्ती दिसत असतील <laughs> त्या म्हणजे कविता मॅम आहेत. मॅम, कसं वाटतंय, आपण इतकं काम करत असतो पण कधीतरी असं रिलॅक्सेशन साठी आपण जेव्हा बाहेर येतो आणि आजचा जो माहोल आहे पूर्ण आपली टीम आले, काय सांगाल?
अ, खूप छान वाटतंय. खरं तर रोजच्या रुटीनमधनं खूप आपण कंटाळतो. रोज-रोज तेच काम करून आणि तीच-तीच लाईफ, तीच-तीच ट्रेन, तोच-तोच प्रवास करून आणि तेच-तेच काम करून सुद्धा आपल्याला एका टप्प्यावर खूप कंटाळा येतो. अशा वेळी निसर्गात गेलं ना, की मन म्हणजे पूर्ण डिटॉक्सेशन होतं आणि खूप शांत आणि छान वाटतं. पुन्हा नव्या ऊर्जेने काम करण्याची आपल्याला एक उमेद मिळते.
निश्चितच मॅम, आता आपण आपली टीम सुद्धा आलेली आहे, टीमचे पण बाईट घेऊयात.
अगदी, अगदी, अगदी.
कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन, कसं वाटलं मग?
खूप छान वाटलं आणि मुख्य म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळे खूप सुंदर इकडचं वातावरण आहे. खूप म्हणजे पाणी, पाऊस, मासे आणि इतकी हिरवाई आणि बस अजून काय पाहिजे.
अजून काय हवं, आणखी काय हवं असं मॅम म्हणतायत. तर त्याचबरोबर अजून आमची पूर्ण टीम मेंबर इकडे बसलेले आहेत सगळेजण, आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. आता इकडे हा गार्डनचा एरिया झाला, त्यानंतर तुम्ही बघाल की या पद्धतीने समजा तुमचा ग्रुप आलाय तर तुम्ही ग्रुपने इकडे असं बसू शकता.
इकडे फोटोशूट जे करायचंय तुम्हाला खूप भारी होऊ शकतं. हा बघा एकदा नजारा, खूप सुंदर आहे. सोफा सेट, ब्ल्यू कलरचे कुशन असणाऱ्या चेअर सुद्धा आहेत. माझी मागे तिकडे टीम हसतेय, म्हणजे निश्चितच सर्वजण इकडे आनंदीपणे सर्व्हाइव्ह करताना दिसत आहेत. तू कसा आहेस म्हटल्यानंतर आपण लगेच म्हणतो की मी खूप आनंदी आहे. आणि ज्यावेळी तुम्ही आनंदी फार्म मध्ये येतात निश्चितच आनंद तर गगनात मावणार नाही तुमचा, कारण एवढी हिरवाईच आहे. चला तर मग माझ्यासोबत माझ्याच कलिग अनिता मॅम आहेत. त्या कॅमेऱ्याच्या मागे असल्यामुळे आपल्याला दिसत नाहीयेत, पण इकडे राहण्याची सुद्धा उत्तम सोय आहे. राहायला बघितलं तर आपण वेगवेगळे असे छोटे छोटे रूम आहेत आणि त्या रूमला एक वेगळा लुक सुद्धा आहे. लाईव्ह मध्ये समजा मी फास्ट बोलले तर बफरिंग होऊ शकतं, फास्ट चालले तर, म्हणून स्लो चालते. आणि हा सगळ्यात मोठा एरिया इकडे आपल्याला दिसतो की आधी पोटोबा मग विठोबा आपण सगळेच म्हणत असतो त्या पद्धतीने. पहिल्यांदा तुम्हाला जर खायचं असेल, एंट्री केलात डाव्या साईडला हे गार्डन छान बघितलं, बसायची व्यवस्था आहे, डाव्या साईडला छान असे रूम पण आहेत, इकडे सुद्धा रूम आहेत. पण त्यानंतर आता जी गजबज आणि जो गोंगाट आपल्याला ऐकू येतोय तो पूर्णतः इकडचा आहे. इकडे खाण्याची व्यवस्था इकडे आपल्याला केलेली दिसते, इकडे खानपान दिसतंय, पूर्ण ग्रुप एन्जॉय करताना दिसतोय. इकडे फोटोशूट चालू आहे. एकदा तुम्ही बघितला तर खूप सुंदर नजारा आहे इकडचा. आम्ही आता जस्ट जेवलेलो आहे, नॉनव्हेज व्हेज दोन्ही इकडे मिळतं, खूप छान टेस्ट आहे. आणि तिकडे आमचा पूर्ण ग्रुप आहे, म्हणजे सेल्फी काढण्यासाठी गडबड करतो. पण एकदा मी तुम्हाला स्विमिंग पूलच्या साईड पापड आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता बघितलं तर आपल्याला इकडे चिकन बिर्याणी दिसते, सुंदर असं चिकन दिसतंय आणि टेस्टला पण खूप छान आहे. आम्ही जस्ट आता जेवलेलो आहे आणि आता पाऊस सुरू झालाय, म्हणजे पावसात रेन डान्स तुम्हाला करायचा असेल तर हा माहोल आहेच. पण ज्यांना अगदी स्विमिंग पूलच्या समोर राहायचंय त्यांच्यासाठी सुद्धा इकडे राहायला आहे. हा स्विमिंग पूल आहे, छोटू आपल्याला इकडे दिसतोय. यानंतर बघायला गेलं तर खूप छान मजा येते. पण आता आपण पुढे जाऊया तिकडून. इकडे आमची पूर्ण टीम आहे, पण ती जेवण करते आता. चला एकदा तिकडे पण जाऊया.
हॅलो, इकडे बघा, इकडे मेन माणूस आहे. अं, अनिता मॅम प्लीज इकडे फोकस करा. सर, कसं वाटतंय पनवेल वरून इकडे आला, थोडस उशीर आलात, पण इकडे आल्यानंतर आनंदी फार्म जसं नाव आहे तसं काही आनंद आहे का?
खूप खूप आनंद झाला. मी एन्जॉय करतो. म्हणजे आल्यापासून मी बघितलं, मला दोन स्विमिंग पूल दिसले, मी मला इतकं मजा वाटली बघायला, असं वाटतं कधी उतरतोय असं मला वाटायला लागलं.
अं, निश्चितच, म्हणजे थोडा पाऊस बंद झाला होता मध्ये आणि गरमी पण होती, आता त्यामध्ये हा कूल वातावरण, अं, काय सांगाल प्रेक्षकांना?
अतिशय म्हणजे अं, इथं पाहिल्यानंतर म्हणजे बाजूला डोंगर, इथून मध्ये एक ट्रेन जाते, स्विमिंग पूल, झाडं झुडपं, एकदम ग्रीन, एन्जॉय your life.
चला, अशीच एन्जॉयमेंट बाकीची टीम सुद्धा करताना दिसते. अं, इकडे स्विमिंग पूल सुद्धा आहे, पण बघायला गेलं तर आपली इकडे टीम आहे. सर, काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आम्ही थोडा रिलॅक्स मोडमध्ये आहोत, अं, त्याच्यामुळे सगळे एन्जॉय करायला एकदम उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. ते जेवण पण चांगलं आहे, इथे स्विमिंग टँक पण आहे, बाजूला आणखी ऍक्टिव्हिटीज सुद्धा भरपूर आहे. अं, जरा एन्जॉय एक दिवसासाठी बरं आहे.
निश्चितच आम्ही दिवसभर हा एन्जॉय करणार, पण थोडक्यात आम्ही आवरतोय. तुम्ही काय सांगाल? आणि सर आता म्हणतात की मी जेवलोय भरपूर आणि मला जरा विश्रांती पाहिजे, तर आम्ही आज त्रास कोणालाच देणार नाहीये. आम्ही पुढे चाललोय. अं, इकडे सुद्धा जेवण चालू आहे आणि आपण फक्त नजारा बघू शकतोय. काय बोलायचंय का तुम्हाला?
मी फर्स्ट टाइम इकडे आलेलो आहे आणि अ, खूपच छान आहे यांचं. आता जस्ट आलो आणि आता मी जेवायला बसलेलो आहे. खूपच छान आहे यांचं चिकन, एक नंबर आहे. म्हणजे याच्या आधी मी कधी एवढे टेस्टी खाल्लं नाही. खूप छान आहे. Thank you.
एक नंबर चिकन, एक नंबर, तुम्ही एन्जॉय करताय, एक नंबर. याच्यानंतर अं, आता लाईव्ह चालू आहे त्यामुळे मी तुम्हाला जास्त कमेंट करत नाही, थोड्या वेळानं सांगू. पण इकडे आपण बघितलं तर स्विमिंग पूल सुद्धा. सर, तुम्हाला आम्ही जाऊ देत नाही. काय कसं वाटतं इथं आल्यानंतर?
एकदम मस्त वाटतं.
छान, सरांना पण छान वाटतंय. यानंतर आपण बघितलं तर वेगवेगळ्या गोष्टी आहेतच, पण मी आता चालले ते म्हणजे इकडे ना ऍक्टिव्हिटीज आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत, झिप लाईन आहे, त्याचबरोबर क्लाइम्बिंग आहे आणि सगळ्यात महत्वाचं इथे केला जातो रेन डान्स. म्हणजे इकडे रेन डान्सचा हा पूर्ण सर्कल आहे. तुम्हाला रेन डान्स करायचा आहे, त्यानंतर पुलात जायचंय, तर त्यासाठी इथे येऊन तुम्ही असं पूर्ण रेन डान्स करू शकता. आणि सगळ्यात छान एक इकडे पोस्टर आहे, जर तुम्हाला फोटो काढायचा असेल तर तिकडे तुम्ही सुद्धा जाऊ शकता. जसं की मी एक पोज तुम्हाला देते इकडे. चला, यानंतर जाऊयात आपण ऍक्टिव्हिटीज एरियामध्ये. ऍक्टिव्हिटीज एरिया कसा आहे हे मी तुम्हाला दाखवणार. चला आता तर मग चालूयात. थोडीशी पावसामुळे निसरट होऊ शकते, पण इकडच्या फरशा वगैरे इतक्या छान आहेत की अजिबात निसरट नाहीये. आणि इकडे ऍक्टिव्हिटीज आता चालू होणार आहेत. हे झिप लाईनची तयारी आहे का तुमची? ओके, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आता इकडे तयारी तुम्ही बघितलात की हे असं बेल्ट वगैरे लावून घ्यावं लागतं.
हा बोल. तयारी चालली.
प्राची, अं, इतक्या दिवसानंतर आपण असं बाहेर आलोय आणि काय म्हणजे काय फील आहे?
असं खूप मस्त वाटतंय. म्हणजे नेहमी आपण असं खूप स्ट्रेसमध्ये असतो, तर आज खूप असं स्ट्रेस फ्री वाटतंय आणि खूप मजा आहे.
अं, निश्चितच मंडळी, इकडे पण आपण बघितलं तर तुम्हाला इकडे डेकोरेशन दिसतंय आणि इकडे तुम्ही असं पाळण्यावर बसून झुला सुद्धा घेऊ शकता. यानंतर इकडे बघितलं ना, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. झिपलाईन आहे, इथून झिपलाईन सुरू होते, तर झिपलाईन सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही इकडून क्लाइम्बिंग करू शकता. आता थोडस पाऊस चालू झाल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, पण ठीक आहे. म्हणजे खूप छान असं वातावरण आहे. हे सगळं तुम्हाला क्लाइम्बिंग तुम्ही करू शकता. एकदा नजर फिरवा. मंडळी, पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे जर तुम्ही बघितलात ना, इकडे तुम्हाला छोटे छोटे ससे सुद्धा दिसतील. आपण आता आपले ग्रुप इकडे आलेला दिसतोय. पूनम, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय. म्हणजे इतक्या दिवसानंतर, खरं तर इतक्या हेक्टिक शेड्यूल नंतर आम्ही लोक आलेलो आहोत आणि खरंच खूप जास्त धमाल येते. आता तर खरी धमाल सुरू झालेली आहे. आता याच्या पुढे आम्ही बरंच काही काही, म्हणजे पहिलं तर ऍक्टिव्हिटीज आहेत, झिप लाईन वरती ऍक्टिव्हिटी आहे ती करणार आहोत आणि अजूनही इतर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या करणार आणि खरंच आम्ही खूप जास्त धमाल करायला सुरुवात झालेली आहे.
या, तुम्ही पण तयार आहात? तुम्हाला का
मस्त, खूप मज्जा येते आणि आता आम्ही ऍक्टिव्हिटीज करायला जाणार आहे. त्यानंतर आम्ही पाण्यात सुद्धा उड्या मारणार आहे आणि आम्ही रील्स सुद्धा बनवणार आहे. सो आम्हाला खूप मज्जा येते. खूप दिवसानंतर ही पिकनिक आणि खूप असं बिझी आणि हेक्टिक शेड्यूल मधून आम्ही बाहेर आलो आणि इथे आम्ही फक्त एक काम सोडून एन्जॉयमेंट करतो, त्यामुळे खूप छान वाटतं.
आनंदी फार्म मध्ये तुम्ही आनंदी आहात आता म्हणजे?
येस, खूप आनंदी आहे.
चला मंडळी, आपल्याला पुढे सुद्धा आपल्या गर्ल्स दिसत आहेत आणि लाईव्ह मध्ये आता आपण बघतोय की प्राजक्ता, कसं वाटतंय इकडे आल्यानंतर?
खूप छान वाटतंय. ज्यांच्या बरोबर रोज फक्त कामं करत असतो, आज त्यांच्याबरोबर हुल्लडबाजी करायची, त्यांना काहीही बोलता येणं शक्य आहे. खूप मजा मस्ती सुरू आहे आणि ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आता एक्सप्लोअर करायला आम्ही चाललेलो आहोत. तर ओव्हरऑल खूप खूप जास्त मजा येते.
तू काय सांगशील तन्वी?
खूप मजा येणार आहे आणि हा पहिला जॉब असल्यामुळे मी पहिल्यांदा असं ऑफिस पिकनिक वगैरे सगळं काही अनुभवणार आहे. ही सगळी जागा वगैरे हे सगळं लोकेशन खूप छान आहे, कारण बऱ्याचदा आपण कामापासून वेळ जो बाजूला काढलेला असतो तो बाजूला काढलेला वेळ इथे आम्ही आता व्यतीत करणार आहोत.
निश्चितच व्यतीत करा, छान मस्त आनंदी राहा. आणि आता आपण बघितलं तर तिकडे बघितलं ना तुम्ही, तर त्या साईडला रेल्वे लाईन आहे आणि रेल्वे जाताना दिसते आणि मस्त तिकडे डोंगर सुद्धा आहे. काही वेळाने आपण जर बघितलं तर डोंगरातून छोटे छोटे झरे सुद्धा वाहताना दिसतात, जे की इथून छोटे वाटतात पण निश्चितच मोठे आहेत. आता इथं आल्यानंतर आपण बघितलं तर हे सगळं असं राहण्याच्या रूम आहेत अवेलेबल. वैभव खूप हसत आणि असं स्माइली फेस मध्ये येतोय. काय सांगशील आजचा अनुभव?
नाही, खरं तर सांगू ना, खूप आनंदी वातावरण पाहायला मिळते. कारण का आपण वर्षाचे बाराही महिने पाहायला मिळालं तर प्रत्येक बातमीची अपडेट घेत असतो, प्रत्येक लोकांपर्यंत आपण पोहोचत असतो. पण या सगळ्यामधून जरासा वेळ काढून आपण पण सुद्धा आनंद करायला, या आपल्या आनंदाचा मजा करायला आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा आनंदी बाग जो परिसर आपण पाहतोय हा खरंच खूप असा प्रसन्न परिसर आहे. म्हणजे ज्या ठिकाणी अं, जसे आपण नेहमी ऍक्टिव्हिटीज करतो, म्हणजे अगदी वेळात वेळ काढून जेव्हा आपण येतो तेव्हा अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर लहान झाल्यासारखं वाटतं.
निश्चितच हा लहानपण तुम्ही अनुभवून घ्या. तोपर्यंत मी हे सगळं जे आहे हे दाखवते एकदा प्रेक्षकांना. प्रेक्षक, जर तुम्ही आता इथं सेंटर पॉइंटला उभं राहून बघितलात तर या पद्धतीने गार्डन आहेत. गार्डनच्या अगदी समोर आपल्याला या सगळ्या रूम्स दिसतात आणि या रूम्स मध्येच आज आम्ही थांबलेलो आहोत आणि संध्याकाळपर्यंत फुल मस्ती आणि मजा होणार आहे. एकदा फक्त एक लुक बघा तुम्ही कसा वाटतोय. आता बघितलं तर पुढे एक anandi farm लिहिलेला एक दगड दिसतोय, तिथे जाऊयात आणि या व्हिडिओची सांगता करूयात. हे लाईव्ह मी इथं आता संपवेल आणि त्यानंतर मी संपूर्ण दिवसाची इकडे मजा करणार आहे, कारण खूप सुंदर वातावरण आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ना नेहमी कामात असता, म्हणजे प्रत्येक जण कोणत्याही फील्डमध्ये असू दे, सकाळ ते संध्याकाळ त्या कामात आपला माइंड, मेंदू सगळा बिझी असतो आणि या बिझी मेंदूला एक अशी विश्रांती मिळाली तर निश्चितच खूप छान वाटू शकतं. तर हीच ती जागा आहे, anandi farm and resort. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि त्याचबरोबर हे लाईव्ह आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. नेरळ म्हणजेच अगदी तुम्ही ठाण्यावरून ट्रेन पकडला, कुठूनही तुम्ही कर्जतला येऊ शकता, कर्जतवरून नेरळला येऊ शकता आणि नेरळच्या स्टेशन पासून अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंगवर हा फार्म हाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, रिसॉर्ट पाहायला मिळणार आहे आणि सुंदर तुम्ही इकडे अनुभव सुद्धा घेऊ शकता. त्यामुळे मी इथेच थांबते, बाकी तुमचा दिवस खूप छान जावो.